महार असून संतपदी श्री संत चोखोबा यांची कथा लक्षपूर्वक ऐका. एक. आम्ही उष्ट्या पानांचे पानकरी. प्रत्यक्ष विठ्ठलाचे दर्शन मिळण्याची आशा नसल्याने चोखोबा उष्ट्यावर समाधानी राही. उष्ट्या पत्रावळीतील अन्न मिळविण्यात खालच्या जमातीत आनंद मानित. तसे भाग्यवान भक्तांच्या तोंडातून बाहेर पडणारे विठ्ठलाचे गुणवर्णनपर शब्द ऐकाव्याचे आणि या वर्णनपर शब्दांच्या उष्ट्यातून उच्छिष्ट शिते घ्याव्याची आणि त्यात आनंद मानाव्याचा. भजन असो, नामसंकीर्तन असो, रस्त्याच्या कडेला बसून ऐकाव्याचे. पंगतीचे शेष उच्छिष्ट प्रसाद काही सज्जन भक्त आस्थेने चोखोबांची चौकशी करीत, विचारपूस करीत. त्यांच्या सर्व प्रश्नांना चोखोबा विनयशील उत्तर देत. जोहार मायबाप जोहार. तुमच्या महाराचा मी महार. बहु भुकेला जाहलो. तुमच्या उष्ट्यासाठी आलो. 2. महार चोखोबा देवाच्या गाभायात. चोखोबा देवळाच्या महाद्वारासमोर नेहमी बसत असे, पण देवाजवळ जाऊन त्याचे दर्शन घ्यावे ही त्याची उत्कंठा इतकी वाढली की तो आपल्या जागेवरून उठून पुढे सरकू लागला. इतक्यात एका पुजायाने चोखोबाला हटकले, कुठं चाललास असे दरडावून विचारले आणि त्याच्या अंगावर धावून गेला. बिचारा चोखोबा घाबरला आणि चार पावले मागे सरकला. देवाला नैवेद्य घेऊन येणारा पुजारीही लांबून ओरडला, समजत नाही का तुला? या नैवेद्यावर तुझी सावली पडली तर नैवेद्य विटाळणार नाही का? विटाळलेला नैवेद्य देवाला दाखवायचा. हो बाजूला. पहिल्या पुजायाने त्याला चांडी मारून दूर फेकला. गरीब चोखोबा रस्त्याच्या कडेला जाऊन पडला. मार जोराचा आणि वर्मी लागल्याने तेथेच तो निपचित पडला. विव्हळत होता, पण तोंडातून विठ्ठल विठ्ठल अशी अस्पष्ट अक्षरे बाहेर पडत होती. हालचाल करता येत नव्हती, म्हणून रात्रीही तो तेथेच पडून राहिला. पण मध्यरात्री चोखोबा उठ ना अशी कोणीतरी साद घातल्याचा त्याला भास झाला. पुन्हा एकदा, अरे तुला विठ्ठलाचे दर्शन घ्याव्याचे आहे ना? चल माझ्याबरोबर, मी तुला आत घेऊन जातो. दिव्य स्पर्शाने चोखोबा गांगरून गेला आणि अत्यानंदाने देवाचे स्मरण करून देवाबरोबरच गाभायात पोहोचला. मनोमन साक्ष पटली. देवांनी त्याला आपल्या जवळ बसविले. झाली तुझी इच्छा पूर्ण. पण आपल्याला फार वेळ बसता येणार नाही. काकड आरतीच्या वेळेपूर्वी तुला बाहेर गेले पाहिजे. चोखोबाने दोन्ही हात जोडून देवाच्या पायांवर अश्रूचा अभिषेक केला. स्वतःला धन्य मानले. जीविताची सफलता झाली. देवा, कसा मी उतराई होऊ? केवढे विशाल तुझे अंतःकरण.
एका महाराला दिव्य दर्शन the less. धन्य धन्य मी. जाताना चोखोबाला देवांनी आपल्या गळ्यातील रत्नहार, बुक्का, तुळशी प्रसाद म्हणून दिला. मोठ्याने उच्चारलेले शब्द ऐकताच बाहेर झोपलेला गुरव जागा झाला आणि त्याने गाभायात दृष्टिक्षेप केला, पण डोळ्यावर त्याचा विश्वासच बसेना. बाहेर बसणारा महार आणि देव जवळजवळ. काय आश्चर्य हे! देवाला तू वाटविलेस, निर्लज्जा अशी दूषणे गुरव व पुजारी देत राहिले. चोखोबा मात्र शांत. परत फिरताना तो एवढेच म्हणाला, कोण तो सामोळा कोण तो ओवळा, दुहीच्या आगळा विठू माझा. दुसरे दिवशी देवाच्या गळ्यातील रत्नहार चोरीस गेल्याचे आढळले. अर्थात चोखोबाने तो चोरला असे जाणून बडव्यांनी त्याला यथेच्छ मारहाण केली. चोखोबा बिचारा काय करणार? त्याने देवाचा धावा सुरू केला. धाव घाली विठू आता चालू नको मंद. बडवे मज मारिती ऐसा काय तरी अपराध. 3. विठोबा महाराचे घरी जेवले. पंढरपूरहून निघून चोखोबा आपल्या गावी मंगळवेढ्यास परतले. इथे त्यांना चैन पडेना. ओढ होती पंढरीची. चंद्रभागेच्या तीरावर दूरच्या भागात त्याने झोपडी उभारली आणि तेथे तो राहू लागला. आपली कर्तव्यकर्मे करीत विठोबाच्या चिंतनात, भजनात काल क्रमणा करी. चोखोबाची बायको सोयरा हिला उपरती होऊन तीही आपली नव्याबरोबर विठ्ठलाची भक्ती करू लागली. मनोभावे निष्ठापूर्वक देवाचे नाम घेण्यात, नामसंकीर्तन करण्यात ती मग्न होऊन जाई, पण विठ्ठल तिला दिसेना. आपल्या नव्याला तो दिसतो, त्याच्याशी बोलतो, तेव्हा तिच्या मनात विचार आला आणि ती म्हणाली, धनी, आपल्या घरी तुमच्या पांडुरंगाला घेऊन या की. अगं हो, पण तो आल्यावर त्याला आपण काय देणार? ती उद्गारली, असं का बोलता? देवाचे प्रेम तुमच्यावर आहे, आपण बाहू ते तो आनंदाने खाईल. सुदाम्याच्या कण्या देवाने आवडीने नाही का खाल्ल्या? तिनेही देवाला बोलावण्याचा हट्टच धरला. अत्यंत तळमळीने काकुळतीला येऊन देवाची आळवणी सुरू केली. येई येई गरुडध्वजा, विटेसहित करीन पूजा, पुढ ठेवोनिया ताट, वाढी कुटुंबी ते अन्न तुम्हा योग्य नव्हे देवा, गोड करुनिया जेवा. दोघांच्या मनातील तळमळ पाहून चोखोबाला एके रात्री दर्शन देऊन पांडुरंगाने उद्या येतो जेवायला असे आश्वासिले. सोयरा अतिशय उत्साहित झाली. महाराच्या घरी पांडुरंग जेवायला येणार म्हणून तिचा आनंद गगनात मावेना. ही वार्ता कर्णोपकर्णी पसरली. लोकांचा या वार्तेवर विश्वासन बसेना आणि साहजिकच गोष्ट आहे. पांडुरंग कुठला येथे यायला?
तर्ककुतर्क चालू होते, पण काही लोकांना औत्सुक्य वाटत होते. एक दोन लोक चोखोबाच्या झोपडीकडे वबत वबत येत होते. शेवटी त्यांनी खिडकीतून आत पाहिले. त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. चोखोबाच्या अंधाया खोपटात पुरेसा उजेडही नव्हता, पण चोखोबा आणि देव जवळ जवळ बसलेले त्यांनी पाहिले. सोयराही तेथे होतीच. काय आणि कसे बोलावे हेच तिला सुचेना. तिचे चित्त कावरेबावरे झाले, पण अंतःकरण भरून आले होते. आनंदाची परिसीमा ती उपभोगीत होती. देव म्हणाले, तुम्ही दोघेही मला प्रिय आहात. तुम्हाला भेटण्याची मीही उत्सुकतेने वाट पाहत असतो. आता इच्छा झाली ना पुरी. नाही उरली वासना. तुम्हा पाहता नारायणा. उद्गारली चोख्याची महारीण. सोयराने मनोभावे देवाची पूजा केली. त्याच्या कपाळी कुंकू रेखिले, गळ्यात हार घातला, निरांजन ओवाळले. तेवढ्यात प्रकाशात देवाच्या तेजःपुंज चेहऱ्याकडे एकटक ती पाहत राहिली. देवाला भूक लागली, आता वाढ ना. सोयराची धांदल उडाली. वाढता वाढता देवाच्या पीतांबरावर ताक सांडले. जेवणे झाली, पांडुरंग समाधान पावले आणि अदृश्य झाले. खिडकीतून बघणाऱ्या लोकांची खात्री पटली. ते प्रत्येकाला या घटनेची हकीकत सांगत सुटले. आम्ही प्रत्यक्ष पांडुरंगाला चोखोबाच्या झोपडीत पाहिले. पुजाऱ्याने देवळात जाऊन विटेवर उभा असलेला विठ्ठल पाहिला, तसेच त्याच्या पीतांबरावर सांडलेले ताकही पाहिले. तेव्हा सगळ्यांचीच खात्री पटली. पुजाऱ्यासह बरेच लोक चोखोबाच्या झोपडीत शिरले आणि त्याच्यापुढे साष्टांग नमस्कार घालू लागले. चोखोबा नम्रपणे म्हणाला, अहो, हे काय करता? मी तर तुमचा दास. चोखोबाची गणना संतमंडळीत होऊ लागली.
अशाच प्रकारच्या कथा ऐकण्यासाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती प्रेस करा. धन्यवाद.